Jai jai swami samarth, shree swami samarth, shree swami samarth महाराजांच्या या सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या संदेशामध्ये सर्व भक्तांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश जे भक्त ऐकतील त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेची भर पडेल, मनातील नकारात्मक विचार नष्ट होतील आणि आनंदाची बातमी मिळू शकते. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष न करता हा संदेश मन लावून श्रद्धेने शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर नक्की होईल. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि डोळे मिटून शांतपणे हा संदेश ऐकत राहा. तुम्ही जेव्हा परिश्रम करत आहात आणि जीवनाच्या प्रवासात जिथे जिथे थांबायला लागणार आहे तिथे देवाची कृपा तुमच्यावर असते आणि तुम्हाला पुढे चालत राहण्यासाठी नवीन शक्ती मिळते. त्यामुळे कोणत्याही संकटाला सामोरं जाऊन तुम्ही तुमचं लक्ष आपल्या ध्येयावर केंद्रित ठेवू शकता. तुमचं जीवन असं काही वेळा गडबडलेलं आणि दिशाहीन वाटू शकतं, परंतु जरी तुम्ही कितीही थकले असाल तरी देवाच्या प्रेमात असलेल्या तुम्हाला एक नवीन मार्ग आणि नवीन दिशा मिळणार आहे, जिथे तुम्हाला सुख, शांती आणि समाधान मिळेल. तुमच्या मनाच्या गोंधळात चिंता आणि शंका जेव्हा तुमचं जीवन शंकेत तुमचं जीवन सापडतं तेव्हा देव तुमच्याशी जवळ येतात आणि तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि तुम्हाला प्रत्येक अडचण आणि संकटातून बाहेर काढण्यासाठी कृपा करतात. कारण देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला फक्त यश नाही तर समाधान सुद्धा प्राप्त होतं. तुमचं ध्येय साधण्याच्या मार्गावर अनेक अडथळ्यांनी तुम्हाला अडवलेलं असेल, परंतु लक्षात ठेवा, देवाच्या आशीर्वादाने तुमचा मार्ग मोकळा, सरळ आणि सोपा होईल. जिथे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये संकटांमध्ये बुडून गेला असेल तेव्हा स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुम्ही प्रत्येक टप्प्यावर एक विजय मिळवू शकता. तुम्ही जीवनातील कितीही दुःखाचा काळ असू द्या, देवाच्या कृपेने तुमचा दुःखाचा काळ ऊर्जेमध्ये आणि आनंदामध्ये नक्की बदलेल. तुम्ही फक्त तत्कालीन समाधान प्राप्त करू नका, तर आयुष्यामध्ये दीर्घकाल समाधान मिळवण्याची प्रयत्न करा. तुम्ही थकलेले असाल, जरी तुम्ही संकटांचा सामना करत असाल तर देव तुम्हाला ऊर्जा देतील आणि तुम्ही तुमचं ध्येय नक्की साध्य करू शकाल. तुम्हाला देवाच्या कृपेने प्रत्येक पावलावर सुख आणि समाधान मिळेल. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही जीवनात पुढे जाताना काही गोष्टी गमावल्या आहेत, परंतु लक्षात ठेवा, तुम्हाला गमावलेल्या गोष्टी पुन्हा मिळणार आहे. देव तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. देव तुमच्यावर जे काही आशीर्वाद देतात ते तुम्हाला नवा मार्ग, नवीन आशा आणि नवीन आत्मविश्वास देतात. तुमचं जीवन जर चुकलेल्या मार्गावर जाऊन थांबलेलं असेल तर देव तुमचा हात धरून तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल, जिथे तुम्ही स्वप्नात असलेली प्रत्येक गोष्ट प्रत्यक्षात उतरवू शकाल. तेव्हा तुमच्या जीवनात नक्कीच तुम्ही समाधानी व्हाल. तुम्ही कितीही विचार आणि कितीही शंकेमध्ये गुंतलेले असाल तर देव तुम्हाला तुमच्या मनाला शांतता नक्कीच देतील, जिथे तुम्हाला सुख आणि समाधान अनुभवायला मिळेल. लक्षात ठेवा, जीवनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला काही ना काही शिकवत असतात. तुमचं जीवन जरी अनेक अडचणींनी भरलेलं असलं तरी स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला तेथून बाहेर पडण्याचा एक नवा मार्ग मिळेल, जिथे तुम्ही साक्षात्कार कराल की अडचणी या फक्त तुम्हाला आणखी सामर्थ्यशाली बनवण्यासाठी आलेल्या आहेत आणि तुमचं जीवन अखेर आनंद आणि शांततेने भरलेलं असेल. तुम्ही जरी विचार करत असाल की तुमचं जीवन थांबलं आहे, कुठेही पुढे जाण्याचा मार्ग दिसत नाही, त्यावेळी देव तुमच्यासाठी एक अनोखा मार्ग तयार करतील, जिथे तुम्हाला सुख आणि शांती मिळवण्यासाठी केवळ एक पाऊल उचलावं लागेल. ज्यावेळी तुम्ही विचार करत असता की जीवनातील प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी थांबली आहे आणि सर्व काही विस्कटलेलं आहे, त्या क्षणी देव तुम्हाला एका नव्या प्रारंभासाठी प्रेरित करत असता, कारण त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही सर्व अडचणींवर मात करू शकता आणि एक सकारात्मक आणि समृद्ध जीवन निर्माण करू शकता. तुम्ही जितके विश्वासाने देवावर चालता तितकेच देव तुमच्या जीवनात त्या विश्वासाला दोन्ही हातांनी फुलवत असतात आणि तुम्ही पाहाल की सगळ्या अडचणी दूर होऊन एकाच वेळी तुमचं जीवन सुखाने भरलेलं आहे, जिथे तुम्हाला सर्व काही मिळवता येईल. तुमचं जीवन जरी थोडं गोंधळलेलं असेल तेव्हा देव तुमच्याशी असतात आणि देव तुमच्यासाठी एक नवीन आशा आणि आत्मविश्वास निर्माण करत असतात. जेव्हा तुम्हाला आयुष्यातील सर्व संकटांना पार करण्यासाठी प्रेरणा आवश्यक असते तेव्हा देव तुमच्यासाठी मार्गदर्शन पाठवत असतात आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतात. तुम्ही जरी एका लांब रस्त्यावर चालत असाल जिथे आशेचा एकही किरण दिसत नाही, तरी देव तुमच्यासाठी एक उज्ज्वल प्रकाश बनून उभे राहतात आणि तुम्ही त्या प्रकाशाच्या मागे चालत जाऊन तुमचं जीवन बदलू शकता, जिथे प्रत्येक क्षण तुमचा आनंददायी होतो. तुमचं जीवन जर काही क्षणांसाठी असं वाटत असलं की काही साध्य करू शकत नाही, तेव्हा देव तुमचं मार्गदर्शन करत असतात. त्यांचं प्रेम तुमच्यावर असेल तर कोणतेही अडथळे तुम्ही सहज पार करू शकता आणि हसत हसत प्रत्येक दिवस एक नवीन आयुष्य सुरू करू शकता. तुमचं मन जेव्हा गोंधळलेलं असतं आणि तुम्हाला समजत नसतं की काय करावं, तेव्हा देव तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी करतात. त्यामुळे तुम्हाला एक ठोस दृष्टी मिळते आणि तुम्ही आत्मविश्वासाने जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर विजय मिळवू शकता. तुम्ही जरी मोठ्या प्रयत्नांसोबत जीवनात पुढे जात असाल, पण तुमचे प्रयत्न योग्य दिशेने आहेत की नाही अशी शंका तुमच्या मनात असू शकते. मात्र देव तुमच्यासोबत आहेत आणि त्यांच्या कृपेने तुम्ही त्या मार्गावर स्वावलंबाने आणि आनंदाने पुढे जाऊ शकता.
तुमच्या जीवनात जेव्हा तुम्ही हताश होऊन पडलेले असतात, जिथे तुमचं मन आणि शरीर थकतं, तेव्हा देव तुमच्यावर त्यांची कृपा करतात आणि तुम्हाला पुन्हा एकदा त्यांच्या शक्तीचा अनुभव होतो, जी तुम्हाला ध्येय आणि साधनेसाठी समर्पित करते. तुमच्या मनात जो संकोच असतो, ज्या शंका आणि ज्या भीतींचा भास तुम्हाला होतो, त्या क्षणी देव तुमच्यासोबत असतात. त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही त्या भीतीला फार काळ आपल्या जीवनात स्थान देऊ शकणार नाही, कारण देवाच्या चमत्काराने त्या भीतीचा नाश होतो आणि तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते. तुम्ही जितके विश्वासाने स्वामींच्या दिशेने जात आहात, तेवढे स्वामी आपल्या भक्तांना प्रेम देत त्यांच्याकडे नेत आहेत. तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने कधीच आपला मार्ग चुकणार नाही, कारण स्वामी समर्थ महाराज निरंतर तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. फक्त स्वामींची सेवा कधीच सोडू नका. तुमचं जीवन हे एक काल्पनिक वाटत असलं तरी देव तुम्हाला सर्व योग्य मार्ग दाखवतो, कारण देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला जो काही पावलांचा ठराव लागेल ते सर्व एक चमत्कारिक यश देण्याच्या दिशेने जातात आणि तुम्ही ज्या यशासाठी गाठता ते तुम्हाला यशाचा आनंद देण्यासाठी येत असतो. तुमच्या जीवनातील प्रत्येक परिस्थिती ही देवाने ठरवलेली असते. आज जरी तुम्हाला दुःखाचा सामना करावा लागत असेल तरी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सुखाचा अनुभव होणार आहे. जीवनात अनेक वेळा आपण दुःख सहन केलं आहे, परंतु आता आनंदाचे क्षण येणार आहेत. कारण लक्षात घ्या, जोपर्यंत आपण दुःख सहन करत नाही तोपर्यंत आपल्याला आनंदाची किंमत कळत नाही. देवाने जर सर्वांना सहजासहजी सर्वच देऊन टाकलं तर मग लोक देवाची सुद्धा किंमत ठेवणार नाही. म्हणून सहजासहजी आणि फुकट मिळालेल्या गोष्टींची किंमत मनुष्याला राहत नाही. म्हणूनच देवाने ही योजना तयार केली आहे. जोपर्यंत मनुष्याला त्याच्या वाईट काळाचा अनुभव येत नाही तोपर्यंत त्याला त्याच्या चांगल्या सुखाच्या दिवसांची किंमत कळत नाही. म्हणून देवाने ही निर्मिती केली आहे. प्रत्येकाला कधी ना कधी दुःख सहन करावंच लागतं, कधी ना कधी प्रत्येकाला संकटांना सामोरं जावंच लागतं. तोपर्यंत कोणालाच यश मिळत नाही. म्हणून त्या यशाची किंमत प्रत्येकाला आहे. म्हणून प्रत्येकजण देवापुढे नतमस्तक आहे. जर असं नसतं तर कुणीच देवापुढे नतमस्तक झालं नसतं. म्हणून देवाने ही सर्व योजना तयार केली आहे. आज आपल्याकडे आपल्या जीवनात दुःख आहे म्हणून आपण देवाकडे नतमस्तक झालो आहे. जर आपल्या जीवनात सर्व काही जन्मापासूनच सुखकर असतं तर आपल्याला देवाची किंमत समजली नसती. म्हणून लक्षात ठेवा, जोपर्यंत आपल्याला दुःखाचा सामना करावा लागत नाही तोपर्यंत आपल्याला देवाची किंमत कळत नाही.
देवाने दाखवलेलं आपल्यावरचं प्रेम आपल्याला समजत नाही, देवाने केलेली कृपा आपल्याला समजत नाही. म्हणून देवाने ही अनोखी योजना तयार केली आहे आणि आपण सर्वजण या योजनेचा भाग आहोत. म्हणून आपल्या मनाला एक गोष्ट नेहमी समजावा की हा दुःखाचा काळसुद्धा संपणार आहे, हा वाईट काळसुद्धा संपणार आहे आणि चांगल्या दिवसांची नांदी आपल्या जीवनात नक्कीच होणार आहे. काळजी करू नका. जर तुम्ही कोणाचं काही वाईट केलं नसेल तर देवही तुमचं काही वाईट होऊ देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक दिवस तरी नक्की सुखाची चाहूल लागेल. जेव्हा तुम्हाला सर्व काही संपल्यासारखं वाटत होतं तेव्हा ती एक सुरुवात तुमच्यासाठी असेल आणि तुम्ही जीवनात सर्व काही मिळवू शकाल. आजचा हा स्वामी संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्की करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.